महात्मा फुले पुतळ्यासमोर लक्ष्मण हाके यांच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जोडे मारून करण्यात आले निषेध आंदोलन. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज शुक्रवार दिनांक 4 जुलै 2025 रोजी सकाळी 11:30 वाजताच्या दरम्यान नांदेड शहरातील महात्मा फुले पुतळ्यासमोर लक्ष्मण हाके यांच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जोडे मारून तीव्र शब्दामध्ये निषेध आंदोलन करण्यात आले आहे. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष व पदाधिकारी यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे आणि कडक इशारा सुद्धा आज सकाळी 11:30 वाजताच्या दरम्यान हाके यांना आज दिला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय आमदार अजितदादा पवार यांच्याविषयी लक्ष्मण हाके या झुक्याने जे काही अपशब्द काढलेत, त्याचा निषेध करण्यासाठी नांदेड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, युवकचे पक्ष कार्यकर्ते आणि सर्व कार्यकर्ते आज इथं आम्ही महात्मा फुले यांच्या ज्योतिबारावांच्या पुतळ्यासमोर आम्ही निषेध करण्यासाठी जमलो आहोत. येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये ह्या हाक्या सुधारला नाही, त्या हाक्याला त्या जागा दाखवायला राहणार नाही आणि महाराष्ट्रामध्ये त्याला कुठेही आमचा राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता फिरू देणार नाही. कारण आमचा पक्ष राष्ट्रीय अध्यक्ष यांचा अपमान केला आमचा कोणताही कार्यकर्ता सहन करणार नाही. यापुढे लक्ष्मण हाकेनी आता हे करून घेतलं पाहिजे. यापुढे त्याने पुन्हा आमच्याविषयी, आमच्या नेत्याविषयी काही अपशब्द काढले तर आम्ही पुन्हा खपवून घेणार नाही. पण याचा सुद्धा बदला आत्ता घेतल्याशिवाय राहणार नाही. आत्ता सांगितल्याप्रमाणे आमचे पक्षाचे अध्यक्ष आणि आम्ही सर्वजण मिळून त्याच्या चड्डी पिवळी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. नांदेडमध्ये त्याला हेतू फिरकू देणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्यावरती लक्ष्मण हाके या नावाच्या व्यक्तींनी कमरेखालच्या गोष्टी बोलून त्या ठिकाणी अपशब्द वापरले. त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, नांदेड जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून आम्ही सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि लक्ष्मण हाकेला आम्ही एक जाहीर आवाहन करतो की तू आता या ठिकाणी आमच्या नेत्याला ज्या भाषेत बोललास, त्याच भाषेमध्ये तू समुद्रामध्ये जाऊन तू चड्डी ओली केलास. येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नांदेड जिल्ह्याचा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी तुझी चड्डी पिवळी केल्याशिवाय या ठिकाणी सोडणार नाही. आम्ही आता या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये लक्ष्मण हाकेनी तू जर या ठिकाणी अजितदादाची माफी नाही मागितली तर महाराष्ट्रामध्ये पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी रस्त्यावर उतरून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते यांचा जो अपमान केला त्याचा बदला घेतल्याशिवाय आम्ही या ठिकाणी सोडणार नाही. एवढं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, नांदेड जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी जाहीर या ठिकाणी व्यक्त आभार या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.